चित्रपटसृष्टीतल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल ज्येष्ठ चित्रपट अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना दोन हजार बावीस या वर्षासाठीचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. दादासाहेब फाळके पुरस्कार कुटुंबाला आणि चाहत्यांना समर्पित करत असल्याचं सांगत मिथुन चक्रवर्ती यांनी व्यक्त केला आनंद आणि मानले आभार. दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्यासह विविध स्तरातून मिथुन चक्रवर्ती यांचं अभिनंदन. कापूस सोयाबीन अनुदान योजनेतून राज्यातील शेतकऱ्यांना अनुदान वितरणाला सुरुवात. एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये वितरित, शहाण्णव लाख शेतकऱ्यांना होणार लाभ. कोलकात्यातील आरजी कार रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणाची दखल घेत आज सर्वोच्च न्यायालय सुनावणी करणार. पश्चिम आशियातल्या संघर्षावर तोडगा काढण्यासाठी इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्याशी चर्चा करणार असल्याचं अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांचं सुतोवाच. आणि नेपाळमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे बळींची संख्या एकशे नव्वद वर. या पावसाचा बिहारला देखील तडाखा, अनेक भागातलं जनजीवन विस्कळीत. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत करते. आता पाहूया.